रसिक श्रोत्यांना नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत सुधा मूर्ती लिखित महाश्वेता या कादंबरीचा भाग पंधरा. अनुपमाला आपल्याच विचारात गढून गेलेलं बघून वसंतला आश्चर्य वाटलं. प्रत्येकानं मनातल्या प्रत्येक बारीक सारीक विचाराला शब्दरूप द्यायचं कारण नसलं तरी त्याला वाटलं, दिवाळीमुळे हिच्या मनात कुठले विचार जागृत झाले कोण जाणे. डॉक्टर, सौंदर्य म्हणजे काय? तुमचं काय मत आहे? अनुपमेच्या या अनपेक्षित प्रश्नामुळे वसंत चमकला. तो हसत म्हणाला, हे पहा, माझं मत सर्वसंमत नसेल कदाचित. मी काही तत्त्वज्ञानी नाही. माझा सामान्य अभिप्राय आहे. अहो, म्हणूनच मी विचारलं. खिडकीतून बाहेरची वाऱ्यावर डोलणारी फुलं दिसत होती तिकडे बोट दाखवून वसंत म्हणाला, सृष्टीच सौंदर्याचा गुरु आणि माता आहे. किती विविध प्रकारची फुलं निसर्गात फुलत असतात. मानवाच्या कल्पनेतही येणार नाहीत इतक्या विविध रंगांची तिथं उधळण असते. किती विविध मनाला खेचून घेणारे आकार, रंग, रूप. निळ्या आकाशात पांढऱ्या शुभ्र ढगांचं मनमोहक नृत्य. पावसाळ्यात सर्वत्र हिरव्या विविध रंगांची छटा. त्यात सुंदर पशुपक्षी, फुलपाखरं, कीटक, सगळंच माणसाच्या दृष्टीनं कल्पनातीत आहे. अनुपमा लक्ष देऊन ऐकत होती. मानव स्वतःला सौंदर्याचा उपासक मानून नटतो. पण मानवी सौंदर्य केवळ तारुण्य काळाशी सीमित आहे. भर तारुण्यात सौंदर्याच्या मस्तीत वावरणारे तारुण्य सरलं की पडलेले दात, पांढरे केस, सुरकुतलेली कातडी, ओसरलेला बांधा यामुळे सौंदर्यविहीन होऊन जातात. उलट निसर्गाचं सौंदर्य चिरयौवनेप्रमाणे असतं. मागं मी मित्रांबरोबर हिमालयात फुलांच्या दरीत गेलो होतो. थोडा दुर्गम प्रवास होता. तिथं दरवर्षी जुलै ऑगस्ट महिन्यात लक्षावधी फुलं उमलतात. ती पाहताना मात्र मानवाचं बाह्य सौंदर्य सत्वहीन वाटू लागतं. वसंत थांबला. त्याला आणखी बोलायचं हे जाणवून ती म्हणाली, बोला ना तुम्ही. माणसाचं सौंदर्य त्याच्या रूपापेक्षा गुणावर अवलंबून असतं. कुठं आणि कसं जन्मायचं हे कुठं आपल्या हातात आहे. तसंच गोरा रंग आणि रूपही आपल्या हातात नाही. पण शुद्ध, निष्कल्मष असं मन आपल्याकडे असलं पाहिजे. एरवी अगदी थोडं बोलणारा वसंत बरंच बोलला. त्याचवेळी अनुपमाच्या विद्यार्थिनींचा घोळका आला. अनुपमाच्या दृष्टीत अगम्य भाव दाटले होते. आनंदच्या मनात कधीच अशी सौंदर्याची कल्पना आली नव्हती. शिक्षणात तो बुद्धिमान असला तरी विचारांमध्ये हा विवेक कधीच दिसला नव्हता. त्याला अशा नैसर्गिक सौंदर्याचा साक्षात्कार झाला तर किती बरं होईल. अनुपमा पटकन भानावर आली. आनंदच्या दिशेनं झुकत असलेल्या ओढाळ मनाला तिनं आवर घातला आणि ती आपल्या विद्यार्थिनींची वसंतशी ओळख करून देऊ लागली. विनिता, रेखा, शशी, डॉक्टरांशी ओळख आहे ना?
तुमच्या ॲक्सिडेंटनंतर ओळख झालीय आमची. मुली फटाके, फुलबाज्या उडवण्यासाठी हसत खिदळत बाहेर वळल्या. अनुपमाही त्यांच्यामध्ये पुढाकार घेत होती. लाल, निळ्या, हिरव्या उजेडात साधेपणात नटलेली अनुपमा आणखी साधी दिसत होती. आनंद पहिल्यांदा आपल्या सासूरवाडीला निघाला होता. कितीतरी वर्षांनंतर सासूरवाडीला जाणाऱ्या इतर जावयांमध्ये आणि आनंदमध्ये खूपच फरक होता. मनातलं दुःख, उद्वेग आणि शरम यामुळे आनंद अंतर्मुख झाला होता. लग्नाच्या वेळी त्यानं त्या खेड्याचं नाव ऐकलं असलं तरी प्रत्यक्ष कधीच पाहिलं नव्हतं. तसा प्रसंगच आला नव्हता. पत्र लिहीत बसण्यापेक्षा स्वतःच जाऊन अनुपमाला घरी घेऊन यायची त्याची इच्छा होती. तिनं काहीही म्हटलं तरी, कितीही रागावली तरी विश्वप्रयत्न करून तिची समजूत काढून तिला घेऊन यायचंच असं त्यानं ठरवलं होतं. खेड्यातल्या शाळेसमोरच्या धुळीनं भरलेल्या रस्त्यावर त्याची अलिशान गाडी उभी राहताच शाळेसमोर धुळीत खेळणारी मुलं तिकडे धावली. असल्या खेड्यात एवढी मोठी गाडी कुणाची आली असेल या उत्सुकतेनं हेडमास्तरही बाहेर आले. त्यांनाच आनंदनं विचारलं, मागं इथं शामण्णा मास्तर होते ना? कुठं राहतात बरं ते? नव्यानं आलेल्या हेडमास्तरांनी धुळीनं भरलेली खुर्ची पुसली आणि मला ठाऊक नाही. इथं एक जुने मास्तर आहेत, त्यांना विचारतो. असं म्हणत त्यांनी एका मुलाला पिटाळलं. शामण्णा मास्तरांची तालुक्याच्या गावाला बदली झाल्याला अनेक वर्षं झाली होती. त्यानंतर त्यांच्यापैकी कुणी आलं नाही किंवा भेटलं नाही. त्यामुळे कुणालाच त्यांची माहिती नव्हती. आनंद निराश झाला. तालुक्याचं नाव विचारून तो लगेच तिथून निघाला. गाडी निघून गेल्यावर हेडमास्तरांना वाटलं, घाईत आपण त्यांचं नावच विचारायला विसरलो. त्यांचं काय नाव होतं कोण जाणे. आनंदनं गाडी तशीच तालुक्याच्या दिशेनं हाकली. तालुक्याच्या गावात अनुपमा काय करत असेल? आपल्याला पाहताच तिला आनंद वाटेल की आश्चर्य? कदाचित ती आधी संतापेलही आणि त्यात आश्चर्यही नाही. मनातली अपेक्षा आणि वास्तव यात फारच कमी वेळा साम्य आढळतं. गाव जवळ येऊ लागलं तसं आनंदच्या छातीत धडधडू लागलं. शामण्णांना काय वाटेल आपल्याला पाहून? ते आपल्याकडे तुच्छतेनं किंवा निर्विकारपणे बघतील. आणि अनुपमा? त्याचे ड्राईव्ह करणारे हात स्तब्ध झाले. आनंदनं स्वतःलाच समजावलं, आपल्याकडून चूक झाली आहे. त्यासाठी अनुपमाची क्षमा मागून तिची समजूत काढणं एवढंच आपल्या हातात आहे. ती सुरुवातीला रागावली तरी त्यानंतर शांत होईल. आनंदनं तिथल्या शाळेपुढे गाडी उभी केली. ऑफिसमध्ये जाऊन त्यानं सांगितलं, मला शामण्णा मास्तरांना भेटायचंय. लिहीत असलेल्या क्लार्कनं मान वर करून पाहिलं आणि सांगितलं, तुम्ही त्यांना भेटू शकणार नाही. फार महत्त्वाचं काम आहे. मी आनंद आहे. त्यांना सांगा आनंद आलाय म्हणून. क्लार्कनं पेन बंद करून विचारलं, तुम्ही त्यांचे कोण? मी थोरला जावई. अस्सं? मग तुम्हाला समजलं नाही? हा माणूस अनावश्यक तपशिलात शिरत आहे असं वाटून आनंद वैतागला. हे पहा, माझं त्यांच्याकडे अर्जंट काम आहे. कुठं आहेत ते?
अहो, ते वारले ना. म्हणूनच म्हटलं, तुम्ही त्यांचे थोरले जावई असून तुम्हाला हे ठाऊक नाही. विचित्रच म्हणायचं. आनंद चकित झाला. याची त्यानं कल्पनाही केली नव्हती. त्यांचं कुटुंब आणि मुलं कुठे आहेत? क्लार्कनं सांगितलं, आम्हाला काही विशेष ठाऊक नाही. त्यांची बायको मुलींना घेऊन मिरजजवळच्या कुठल्याशा खेड्यात माहेरी गेल्या. तिथंच राहतात. एकदा सगळ्या ॲरिअर्सच्या कामासाठी येऊन गेल्या तेवढंच. म्हणजे अनुपमा सावत्र आईच्या माहेरी राहते? छे छे. त्यांची थोरली मुलगी अनुपमा नावाची होती ना? क्लार्कला सारंच मनोरंजक वाटलं. नवराच बायकोची चौकशी करत आलाय. शामण्णा मास्तर घरातला कुठलाही विषय शाळेत बोलायचे नाहीत. त्या या शाळेत फार दिवस राहिलेही नव्हते. हो. म्हणजे तुमच्या बायकोविषयी विचारताय तर? क्लार्कच्या उद्धटपणाचा राग आला तरी आनंद गप्प बसला. कारण अनुपमेविषयी काही माहिती कळली तर ती याच्याकडूनच समजणार होती. मला ठाऊक नाही. पण पाहिजे तर खारे मास्तरांना विचारून घेता येईल माहिती. आनंदला परिस्थितीचा वैताग आला. पतीला पत्नीविषयी माहिती मिळवण्यासाठी चौथ्या माणसाची गरज पडावी ना? खारे मास्तर काही मिनिटातच आले. पण आनंदला प्रत्येक क्षण युगासारखा भासत होता. त्यांच्या थोरल्या मुलीला कोड किंवा त्यासारखंच काहीतरी रोग होता म्हणे. म्हणून ती घर सोडून निघून गेली म्हणे. काही जण तर सांगत होते तिनं गाडीखाली जीव दिला. खरं काय ते आम्हालाही ठाऊक नाही. त्यांच्या घरच्याविषयी शाळेत कुणालाच काही ठाऊक नसायचं. चुकून विषय निघाला की त्यांच्या डोळ्यात पाणी यायचं. उगाच तो विषय काढून त्यांना का दुःख द्यायचं? खरं की नाही? संपला. अनुपमाचा शोधच संपला. या विशाल जगात ती जिवंत आहे की नाही कोण जाणे. कुठं आहे कोण जाणे. एक मात्र खरं, आपण अनुपमाला योग्य वेळी मदत न केल्यामुळे तिच्या जीवनाची अशी दुर्दशा झाली. आनंदचे डोळे पाण्यानं भरले. आपणच तिच्या नाशाला कारणीभूत आहोत. आपण आपल्या बलिष्ठ बाहूंचा आधार देऊन त्या सुकोमल पुष्पाचं रक्षण करण्याचा शब्द दिला होता. केवळ या रोगामुळे आपण तिला मृत्यूच्या तोंडापर्यंत लोटून दिलं. अशा पापाला कितीही पूजा अर्चा जपजाप्य केलं तरी परिहार नाही. लोकांचा विचार करून आणि प्रतिष्ठेच्या कोरड्या कल्पनांना बळी पडून मी प्रत्यक्ष माझ्या पत्नीलाच सुळावर चढवलं. आता आयुष्यात कुठं आणि कशी मनशांती मिळेल? आयुष्यातल्या या चुकीला क्षमाच नाही काय? डॉक्टर, संध्याकाळी सहा वाजता मला भेटाल काय? शक्य आहे? घरी वाट पाहते. अनुपमानं वसंतला चिठ्ठी पाठवली. वसंत पुन्हा पुन्हा त्या चिठ्ठीकडे पाहत होता. अनुपमानं ही चिठ्ठी का पाठवली असेल?
सत्या काविळीच्या आजारातून उठला तो एक वेगळा तरुण होऊनच. पूर्वीचा सत्या असत्य भासण्याइतका हा फरक प्रभावी होता. विद्या आपल्या पतीबरोबर परदेशी निघून गेली होती. सत्या त्याला सांगत होता, वसंत, मी पूर्वी अनुपमाविषयी जे समजत होतो त्यापेक्षा ती खूपच वेगळी आहे. तिचा जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोनच वेगळा आहे. तिच्याकडे पाहिलं की वाटतं आपण अनुभवलेलं दुःख आणि वेदना तिच्या दुःखापुढे काहीच नाही. सुख, आनंद, वैभव, सुदैव यांचा अनुभव काही काळ घेऊन त्यानंतर तिनं अस्थिर आणि दुर्दैवी जीवनाचा अनुभव घेतला. मला तर तिच्याविषयी पराकोटीचा आदर वाटतो. म्हणूनच मी तुला त्याही वेळी सांगत होतो, तिचं बाह्यरूप पाहून बिचारी, पुअर गर्ल असं काही तिला म्हणू नकोस. खरंय, तिला सर्वार्थानं जाणून घेऊन तिचा जीवनसाथी म्हणून स्वीकार करणारा खरोखरच नशीबवान असेल असं मला वाटतं. वसंत अनुपमाच्या घरी जायला निघाला. ती त्याचीच वाट पाहत होती. डॉक्टर, मी तुम्हाला का निरोप पाठवला असेल याची तुम्हाला कल्पना येणं शक्य नाही. मी स्वतःच तुम्हाला भेटायला येणार होते. पण काही गोष्टी अशा ठिकाणी फार स्पष्टपणे बोलता येत नाही. तिथं येणारी जाणारी माणसं असतात. त्यामुळे अर्थाचा अनर्थ होऊ शकतो. अनुपमाला एकांतात काय सांगायचं असेल? वसंतचं मन उत्सुक झालं होतं. क्षणभर थांबून अनुपमानं पायात चप्पल चढवत त्याला म्हटलं, चला. दिवस मावळून अंधार पडत होता. बांद्र्याच्या समुद्रकिनाऱ्यावर तुरळक माणसं होती. दोघंही चालत होते. डॉक्टर, माझी एक छोटीशी आशा आहे. माणसाचा मूळ स्वभाव आशेवरच आधारला आहे की काय कोण जाणे. तुम्ही मला मदत केलीत तर माझी आशा पूर्ण होईल. काय असेल ते? वसंत विचारात पडला. ही मदत केवळ तुम्हीच करू शकाल, सत्या करू शकणार नाही. कसली मदत? मी नाही समजलो. डॉक्टर तुमच्या मेडिकल इंटरनॅशनल कॉन्फरन्समध्ये करमणुकीचे काही कार्यक्रम ठेवणार आहेत ना? ते टाटा थिएटरमध्ये सादर केले जाणार आहेत असं समजलं. फार वर्षापासूनची माझी एक इच्छा आहे, स्वप्नवासवदत्ता टाटा थिएटरमध्ये सादर करायचं. तुमचे एक खास पेशंट या कॉन्फरन्सचे आजीव सदस्य आहेत असं समजलं. मी तुमचा वशिला लावत नाही डॉक्टर. त्यांना एकदा आमचं नाटक पाहू द्या. त्यांनी जर कॉन्फरन्ससाठी हे नाटक निवडलं तर आमच्या ग्रुपलाही मोठा अभिमान वाटेल. अनुपमा उत्साहानं बोलत होती, पण वसंतचा उत्साह ओसरला होता. ही संधी मिळाली तर आमच्या मुलांना इतका उत्साह वाटेल की काही विचारू नका. तुम्हाला हे विचारायचा मला संकोच वाटतोय, पण एकदा तुम्ही मोजवाणी साहेबांना आमचं नाटक बघायला काहीतरी करून घेऊन या. त्यांना नाटक पसंत असेल तर आम्ही तुमच्या डीननाही भेटू. तुम्हाला हे कुणी सांगितलं? मोजवाणी माझा पेशंट आहे खरा. मी काही त्याच्यावर विशेष उपचार केले आहेत असंही नाही. त्याच्याशी माझी ओळख आहे. पण. डॉक्टर, सत्यानी सांगितलं हे. तुम्ही म्हणाल तर तेही तुमच्याबरोबर यायला तयार आहेत.
तुमच्या हातगुणावर मोजवाणींचा विशेष विश्वास आहे. म्हणत होते ते. तुमचा शब्द मोजवाणी कधीही डावलणार नाहीत, असं सत्याला वाटतं. ठीक आहे, मी प्रयत्न करेन. मी पेशंटची तीन विभागात विभागणी करतो. आजारी असताना अतिनम्रपणे वागतात, पण एकदा प्रकृती चांगली झाली की रस्त्यात ओळखसुद्धा दाखवत नाहीत, असा एक प्रकार. त्यांच्याकडे माझं काही काम निघालंच तर ही मंडळी मदत तर करत नाहीतच, उलट काम होणार नाही असं पाहतात. आणि दुसरा प्रकार? दुसऱ्या प्रकारचे रोगी आजारपणात आवश्यक तेवढे नम्रपणे वागतात. त्यांच्यापाशी मी आपण होऊन काही काम घेऊन गेलो तर मदत करतात, पण आपण होऊन याला काही मदत करूया असा विचार करत नाहीत. या माणसांना कृतघ्न म्हणता येणार नाही एवढंच. अनुपमा हसली. आणि तिसऱ्या प्रकारचे रोगी कोणते? रोग नाहीसा झाला तरी पुढंही माझ्या वैद्यकीय सेवेची आठवण ठेवतात. मी नेहमीप्रमाणे दिलेल्या ट्रीटमेंटच्या उपकाराचं ओझं सतत वाहतात. पण अशी माणसं अत्यंत कमी असतात. मी अशा केवळ दोघांचीच नावं आता सांगू शकेन. त्यातलाच एक मोजवाणी. मला काही ना काही अडचण असल्याचं तिसऱ्या माणसाकडून जरी त्यांना समजलं तरी ते आपण होऊन मला मदत करतात. मी तोंड उघडून मागण्याची गरजच नाही. तेच उलट मागं लागतात, डॉक्टर, तुम्ही कुठं दवाखाना काढणार आहात? तुम्हाला ऑनररी पोस्ट हवी काय? वगैरे वगैरे. मी काही नको म्हणून सांगितलं तर तेच खिन्न होतात. अजूनही वाटतं मी त्यांच्यासाठी काहीही विशेष केलं नाही. ते त्यांच्या स्वभावाचं वैशिष्ट्य आहे. ओके. आणि दुसरं नाव कुणाचं? ते तुमचं. आणखी कुणाचं असणार? तुम्ही सत्याला आजारपणात सांभाळलंत. तुम्ही एकट्या, त्यात स्त्री. पण तुम्ही त्याची सारी जबाबदारी अंगावर घेतलीत. निष्काम भावनेनं त्याची सेवा केलीत. पण माझं एक तुमच्याकडचं काम तसंच राहिलंय. कुठलं काम? मी मुंबईला येऊन वैद्यकीय शास्त्राचं शिक्षण घेतलं. इथं राहून अनुभवही घेत आहे. पण माझं एक काम मात्र अपूर्ण राहिलंय. अनुपमा स्तब्ध होऊन त्याचं बोलणं ऐकत होती. वसंत आवेगानं म्हणाला, अनुपमा, माझ्या पुढच्या जीवनात माझ्या खेड्यातल्या घरात खेड्यातल्या गरीब गावकऱ्यांची सेवा करण्यात तुम्ही मला साथ द्याल का? अनुपमा अवाक झाली. तिनं कधीच याची अपेक्षा केली नव्हती. तिनं वसंतकडे अशा दृष्टीनं पाहिलं नव्हतं. तसा विचारही केला नव्हता. तिच्या मनपटलावरून अनेक घटना तरळून गेल्या. वसंत आतुरतेनं तिच्या उत्तराची वाट पाहत होता. समोरची अनुपमा त्याला महाश्वेता अनुपमा दिसत नव्हती. बुद्धिवंत आणि धारिष्ट्यवान अनुपमाही दिसत नव्हती. केवळ मन आणि हृदयाच्या दृष्टीनं आगर्भ श्रीमंत असलेली अनुपमा त्याच्यासमोर उभी होती. इतरांसाठी स्वतःचं सारं बाजूला सारणारी अनुपमा, स्वतः हसतमुख राहून केवळ आनंद वाटण्याचंच व्रत असलेली अनुपमा ही आज आपल्या हातून निसटली तर पुन्हा दुसरी अनुपमा आपल्याला कुठून मिळणार?
अनुपमा मोकळेपणे हसली. तिच्या सुंदर डोळ्यांमधून पाण्याचे थेंब ओघळले. तिने डोळे टिपले आणि म्हणाली, हे तुम्ही कुणाला विचारत आहात याची तुम्हाला कल्पना आहे का? तुम्हाला माझ्याविषयी काय ठाऊक आहे? हा पहा डॉक्टर, गेल्याच आठवड्यात माझ्या कानामागं आणखी एक पांढरा कोडाचा डाग उमटला आहे. आणखी काही दिवसातच माझा सगळा चेहरा कोडानं भरून जाईल. तेव्हाही तुम्हाला माझ्याविषयी हीच भावना जाणवेल काय? अनुपमा, माझ्या दृष्टीनं तो अगदी किरकोळ विषय आहे. मला सत्यानं तुमच्याविषयी सांगितलं आहे. मला तुमच्या भूतकाळात काहीही रस नाही. मी काही तुमच्या सौंदर्याचा पुजारी नाही. मी डॉक्टर आहे. मला ठाऊक आहे, आज ना उद्या हे कोड तुमच्या चेहऱ्यावर आणि इतर शरीरावरही पसरणार आहे. ते काही महत्त्वाचं नाही. मानवी देहामध्ये कुठली ना कुठली विसंगती येणं स्वाभाविक आहे ना? मी त्याचा सर्वंकष विचार केला आहे. तुम्ही विचार केला असेल डॉक्टर, पण तुमचे नातेवाईक? या रोगाच्या अनुवंशिकतेकडे आज तुमचं लक्ष नाही. अनुपमा, मला नातेवाईकच नाहीत. आईवडील नाहीत आणि भावंडही नाहीत. लोकांच्या बोलण्याकडे लक्ष द्यायचा माझा स्वभावच नाही. हा रोग अनुवंशिक असल्याचं कुठं सिद्ध झालंय? तसं पाहिलं तर डायबेटीससारखे रोग अनुवंशिक असतात. पण आपल्या समाजात लग्नासारख्या बाबतीत या असल्या रोगांची कुणीच चर्चा करत नाही. पण कोड त्वचेवर चटकन नजरेला पडतं, म्हणून याची तेवढी चर्चा होते. अनुपमा, आणखी दोन महिन्यात मी मुंबई सोडून गावाकडे जाणार आहे. तुम्हीही महिनाभराचा अवधी घ्या. सावकाश, समग्रपणे विचार करा आणि मला तुमचं उत्तर द्या. तुम्हीही विचार करा डॉक्टर. भावनेच्या भरात घेतलेला निर्णय डोकं शांत झाल्यावर तापदायक ठरण्याची शक्यता असते. आपण दोघंही पुन्हा एकदा भेटूया. ठीक आहे, महिनाभरानं भेटूया. मी मोजवानींशी बोलून तुम्हाला नंतर कळवतो. वसंतला शिंक आली. थंडीची सूचना दिल्याप्रमाणे गार वाऱ्यानं त्याचं अंग शहारलं. मागचं सारं विसरून अनुपमा म्हणाली, डॉक्टर, स्वेटर का वापरत नाही? वसंत मंद हसत म्हणाला, मला कोण स्वेटर विणून देणार? विकत घ्यायचं तर लक्षात राहत नाही. एकंदरीत माझी सर्दीची समस्या जशीच्या तशी आहे. निघू मी?